राम राम मंडळी, उद्या आहे marathwada kesari भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान आणि उद्याच्या या मैदानामध्ये चांगली चांगली मातबर बैल शंभर आणि एक टक्के हजेरी लावणार, यात काय वाद नाही मित्रांनो. आणि त्या संदर्भात आपण व्हिडिओसुद्धा केला होता की उद्याच्या मैदानामध्ये कोण कोण येणार आहे. bakasur असेल, लखन असेल, babya असेल, पिस्टन असेल, कॉकटेल असेल आणि त्यांचे पैऱ्याचे पण व्हिडिओ आपण केले होते. आणि त्या व्हिडिओवर एक कमेंट मात्र वारंवार येत होती की उद्याच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आपला हिंद केसरी sarja म्हणजे ranjit nimbalkar sir यांचा वेगाचा शेवट sarja असायला पाहिजे. पण मित्रांनो, आत्तापर्यंत हेच कळत होतं की उद्याच्या मैदानामध्ये sarja नाही, पण आत्ता थोड्या वेळपूर्वीच एक खबर मिळाली की उद्याच्या मैदानासाठी sarja रवाना झाला आहे. म्हणजे होऊ शकतं की उद्याच्या या मैदानामध्ये आपल्याला पंचम हिंद केसरी ranjit nimbalkar sir यांचा वेगाचा शेवट sarja शंभर आणि एक टक्के दिसू शकतो, अशी खात्रीशीर माहिती आत्तापर्यंत आपल्यापर्यंत पोचलेली आहे. आता त्याचा पायरा कुठला हे मात्र कळालं नाही, पण उद्या सकाळपर्यंत पायरा पण कळेल. पण उद्याच्या मैदानामध्ये खरंच जर निंबाळकर सर यांचा sarja असेल तर मैदानाला अजून रंगत येणार आहेत, काय वाद नाही मित्रांनो. कारण bakasur आणि घोटचा sarja, babya आणि लखन, पिस्टन, कॉकटेल आणि त्यासोबतच हा वेगाचा शेवट sarjaसुद्धा मैदान गाजवायला जर सज्ज झाला असला तर नक्कीच मैदानामध्ये अजून चुरस वाढणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. नक्कीच ती एक चांगल्या पायऱ्यातच ती असणार, ह्यात पण काय वाद नाही मित्रांनो. तुम्हाला काय वाटतंय, जर शंभर आणि एक टक्के जर उद्याच्या मैदानासाठी हिंद केसरी sarja असेल तर त्याचा पायरा कोण असेल? जर सकाळपर्यंत आपल्याला पायरा कळला तर छपसेल पायऱ्याचा व्हिडिओ आपण करूयाच करूया. पण आत्तापर्यंत मिळालेली खबर हीच की sarja उद्या शंभर आणि एक टक्के बीडचं मैदान गाजवायला सज्ज झालाय. राम राम.